सोलापूर शहरात लोकसभे लोकसभेची रोमागृह चालू झालेली आहे माननीय आज सोलापूर जिल्ह्यात बी जे पीचे आमचे रामभाऊ सातपुते निवडणुकीला उभारलेले आहेत तसेच त्यांच्या विरोधात माननीय पणिताई शिंदे ती ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांची कन्या आहे आम्हाला त्यांना एक प्रश्न विचारायचा आहे आज ते दलित म्हणून उभारतात दलित शहरा म्हणून सांगतात आज जिथं जिथं जाईल तिथं जय भीमल्ल्याशिवाय आज त्यांच्या घोषणा येत नाहीत आज त्यांच्या घरामध्ये बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो साधा साथ नाही आहे आम्ही दलित म्हणून त्यांना मदान कसं करायचं आज रामभाऊ सातपुते जाईल तिथं जय भीमच्या घोषणा आहेत तो खरा विमाचा भाग आहे तो खरा विमाचा वारसा चालवणार आहे एवढ्या वर्षीने राज्य केलं एवढ्या वर्षी त्यांनी सत्ता गाजवली आज काय त्यांच्या घरामध्ये परमपूजे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा एक सुद्धा फोटो नाही आहे तुम्ही जाऊन बघा नुसतं टाइम पडला की एडत लोकांना एडत काढत अधिक दोस्ती गेली की जयभीम म्हणायचं चितगिरी ह्यांच्या साधा घरात बाबासाहेबांचं फोटो नाही ह्यांना दलित लोक बळी पडणार आहेत त्यांना मतदान करणार नाहीत लोकं